Ruchira तुमचं खूप खूप स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर. आता जसं आपण मधल्या मामांचं घर बघितलं, पण त्यांचे वेगवेगळे प्रोजेक्ट्स आहेत. प्रोजेक्ट्स इन the sense की आपण जिथे राहतो तिथे प्रत्येकाला एक इन्कम सोर्स हवा असतो. सो त्या इन्कम सोर्सच्या दृष्टिकोनाने त्यांनी वरती टेरेसवरती काही प्लॅन केलं आहे, ते तुम्हाला दाखवते. कलर केलंय सगळं. आई चालली आहे पुढे आणि आई मला प्लॅन समजवते की काय काय आहे बघ. सो आपण आईच्या मागून मागून जाऊया. सो वरतीही त्याने रूम्स बांधलेत जेणेकरून ते रेंटने देऊ शकतात, राईट? त्यांचं प्लॅन आहे इथे रेंटने. सो तुम्हाला जर हवे असेल रेंटने घर तर तुम्ही हे घर बघू शकता, रेडी होत आहे, न्यू होत आहे आणि इथे रेंटने घेऊ शकता. आफ्टर I think so 5-6 मंथमध्ये पूर्ण रेडी होईल. ॲज युजल हा हॉल, हे kitchen, it's a very big kitchen आणि इथे आहे बेडरूम जो रेडी होतोय. सी, हे रेंटनेच द्यायचं ना, भाड्यानेच द्यायचं ना. आणि हे आहे त्यांचं बाथरूम. ओके, सो हे रूम रेंटने द्यायचं आहे. त्याच्यानंतर अजून तुम्हाला दाखवते, चला माझ्याबरोबर. इथेही काही प्लॅन्स आहेत, कन्स्ट्रक्शनचं काम थोडंसं त्यांचं चालू आहे. हां, वन मोर रूम जी भाड्याने द्यायची आहे ती ही आहे. ठीक आहे, म्हणजे सी इथे
मैत्रिणी ಬನ್ನಿ, ವಿಡಿಯೋ ಮಾಡ್ತೀನಿ.
सो हे पण रेंटने द्यायचं.
हा, यांचा.
ओके, सो हे आहे मोठ्या मामांचं घर.
तो मीटिंग मध्ये आहे गणेश.
ओके, गणेश थोडासा ऑफिसच्या कामामध्ये बिझी आहे. सो इथे पण हाय गणेश. सो हे सुद्धा घर जे आहे ते त्यांना रेंटने द्यायचं आहे. फुल मस्त प्लॅन केलंय त्यांनी. सी, सो जर कोणाला हवे असेल तर तुम्ही नक्कीच गणेशला कॉन्टॅक्ट करू शकता. मी नक्कीच त्याचा कॉन्टॅक्ट नंबर देईन.
आणि एक रूम आहे, ते बंद आहे.
अच्छा, वन मोर रूम हे बंद आहे. सो हे आणि बघा इथून व्ह्यू बघा, मेन रोडवरती हे घर आहे. बाजूला मच्छी मार्केट, फुल मार्केट, सब्जी मार्केट सगळं आहे. सो लोकेशन पण खूप छान आहे. बाजूला हिरवळ आहे सगळी. हा हा का,
आता घे परत त्याला. हे क्लॉक असली.
इथे ना थोडीशी लँग्वेज वेगळी बोलली जाते. जर
पण रूम Rent दिली होती.
ही दिली आहे रेंटवरती, सो ही रूम रेंटवरती गेलेली आहे ऑलरेडी, पण तुम्हाला एक आयडिया येईल. हे किचनसाठी आहे का? किचन मस्त, वाव. आणि ॲज युजल हे बाथरूम, टॉयलेट बाथरूम, वॉशरूम आणि सो असं प्लॅन आहे.
हा दुसरा केला आहे, अलग केला.
सो हा रूम रेंटने गेलाय का? हा पण हा ह्याचा आहे का?
नाही, हा ह्याचा आहे.
मग हा नाही द्यायचा आहे रेंटने.
नाही नाही.
सो असं ह्यांचं प्लॅन आहे इथे. सो तुम्हाला जर रूम हवे असेल तर आई हे कुठे आहे ऍक्च्युअल मध्ये ऍड्रेस?
आईस फॅक्टरी चंडिया.
आईस फॅक्टरी चेंडियाच्या जवळ, ऑन the road ना?
हा हा नेवीचा आहे तिकडे.
अच्छा, नेव्हीचं जे इथे ऑफिसेस आहेत.
गणेशा, तुला ऍड्रेस.
आईस फॅक्टरी चेंडिया, इथे कोणालाही विचारलं ना नाईक म्हणून कारवार, तर कोणी सांगेल. ऑन रोड हे घर आहे, त्याच्यामुळे तुम्हाला जर रेंटने हवे असेल तर तुम्ही इथे येऊ शकता. लग्न घर खाली आहे, पण तुम्हाला सांगण्याचं तात्पर्य इतकंच की जर रेंटने एक छोटंसं ॲडव्हर्टाइजमेंट मी केलंय की रेंटने जर तुम्हाला घर हवे असेल तर तुम्ही इथे येऊन यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. मी गणेशचा कॉन्टॅक्ट नंबर देईन, तुम्ही त्याला कॉन्टॅक्ट करा. ठीक आहे. सो आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा सगळ्यांपर्यंत, कारण इथे जाणाऱ्या आजूबाजूच्या लोकांना ह्याचा नक्कीच फायदा होईल आणि बाकी इतरही लोकांना फायदा होईल. सो लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये आणि पुढे काय काय होत आहे हे बघायचं असेल तर कनेक्टेड राहा. बाय. आई बाय करा.
बाय.
बाय.